नमस्कार मित्रांनो, श्रीमंत कट्ट्यावरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी सुजित साठे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. कसं आहे माहिती आहे का, आज मी एका व्यक्तीला बोलत होतो आणि बोलता बोलता मला अशी काही एक गोष्ट रिअलाईज झाली ना, जे सांगणं खूप महत्त्वाचं आहे असं मला वाटलं, म्हणून मी तुमच्याशी शेअर करतोय. कसं आहे माहिती आहे का, एक व्यक्ती होता आणि जो सहा महिन्याखाली एक अशा सिच्युएशनमध्ये होता ना की जिथून बाहेर पडणं त्याच्यासाठी नेक्स्ट टू इम्पॉसिबल होतं. तो सुसायडल टेंडन्सीमध्ये होता, त्याच्या आयुष्यामध्ये भरपूर प्रॉब्लेम झालते, तो एक ठिकाणी प्रचंड अडकून पडला होता. आणि त्यानंतर त्यांनी माझ्याशी कॉन्टॅक्ट केला. मग ज्यावेळेस आमचं डिस्कशन झालं, बऱ्याचशा गोष्टी झाल्या, सल्लामसलत झालं, त्याला त्याच्या प्रॉब्लेमची मी जाणीव करून दिली किंवा बऱ्याच गोष्टी झाल्या आमच्या बोलण्यातून. त्यानंतर मी त्याला एक स्पेस दिला, त्याला काही गोष्टी करायला सांगितल्या आणि तो तो करत राहिला. आणि बऱ्याच कालावधीनंतर त्याच्या आयुष्यामध्ये एक इम्प्रूव्हमेंट दिसायला लागली. त्याला असं वाटतच नव्हतं की आपल्या आयुष्यामध्ये बदल घडेल किंवा आपण त्या सिच्युएशनमधून बाहेर पडू. पण जे शक्य झालं, तो व्यक्ती खूप आनंदाने राहायला लागला, त्या गोष्टीतून हळूहळू बाहेर पडायला. मी त्याच्या कॉन्टॅक्टमध्ये होतो पण एवढं नव्हतो, कारण त्याला मला एक स्पेस द्यायचा होता, टाईम द्यायचा होता. पण मी अधूनमधून त्याला विचारत होतो की कसं आहे सगळं, ओके आहे ना वगैरे गोष्टी. मग त्याचा रिप्लाय यायचा की दादा मस्त आहे, काय प्रॉब्लेम नाही आहे सध्या वगैरे वगैरे. पण मला ते जाणवत होतं त्याच्या बोलण्यातून की आणखी प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेला नाही आहे तितक्या प्रमाणामध्ये. पण त्या गोष्टीला सॉल्व्ह व्हायला पर्टिक्युलर एक टाईम गेला. पण नंतर आता ज्यावेळेस मी त्या व्यक्तीला बोललो त्यावेळेस तो कम्प्लिटली त्या गोष्टीतून बाहेर पडला आहे. त्याच्या ज्या रिएक्शन होत्या, त्याचं वे ऑफ एक्सप्रेशन होतं ना, ते खूप वेगळं होतं. आणि तो बोलत होता की मी आता आयुष्य नव्याने सुरुवात करतोय, खूप छान वाटतं आयुष्यामध्ये. त्यातून एक गोष्ट रिअलाईज झाली की कसं असतं, आपल्या आयुष्यामध्ये प्रॉब्लेम खूप छोटा असतो, पण त्याला आपण इथून मोठा करत असतो. म्हणजे प्रॉब्लेमची ॲक्च्युअलमध्ये इंटेन्सिटी खूप छोटी असते, पण त्याला आपल्या डोक्यामध्ये आपण एवढं वाढवून ठेवतो ना की त्याच्या पलीकडे आपल्याला काय दिसतच नाही. मग तिथं जर आपण अडकून राहिलो ना की मग आपण तणावात जातो, डिप्रेशनमध्ये जातो आणि तिथून मग बाहेर पडण्यासाठी जर आपण कोणाशी बोललो नाहीत किंवा ॲक्च्युअलमध्ये जर आपल्याला योग्य माणूस भेटला नाही त्या त्यावेळेस, तर मग त्या गोष्टी तशाच राहतात आयुष्यामध्ये. मग ते किती वेळ चालतील हे आपल्याला नाही सांगता येत. आता माझ्या आयुष्यामध्ये मी भरपूर लोकांना बघतो की ज्यांना समुपदेशन किंवा काउन्सलर किंवा सायकोलॉजिस्ट अशी लोकं असतात जे अशा गोष्टींचं निवारण करतात, असं त्यांना माहीतच नाही आहे. ते स्वतःचे प्रॉब्लेम स्वतः सॉल्व्ह करतात, समोरच्याला ब्लेमिंग करतात, पण तो ॲक्च्युअलमध्ये जो प्रॉब्लेम आहे त्याला पॉईंट आउट नाहीत करत किंवा ॲक्च्युअलमध्ये सायंटिफिकरित्या ते सॉल्व्ह नाहीत करत. म्हणजे एकच प्रॉब्लेम असतो, छोटा असतो, जो पडदेशी ठीक होऊ शकतो, पण त्याला समजून न घेतल्यामुळं किंवा त्याच्यावरती उपचार न केल्यामुळं तो मोठा होत राहतो किंवा तसाच राहतो आणि आपण पण तिथेच अडकून राहतो. पण त्यासाठी आपल्या आयुष्यामध्ये योग्य मार्गदर्शक, योग्य गुरु किंवा योग्य ॲडवायझर असणं खूप महत्त्वाचं असतं. मग तिथून आपण आपल्या आयुष्यामध्ये बाहेर पडू शकतो. म्हणजे क्रिटिकल सिच्युएशन असते जिथं जीवन मरणाचा प्रश्न असतो आणि तिथून तो व्यक्ती काही कालांतराने अतिशय आनंदाने जगायला लागतो, बागडायला लागतो, पुन्हा सगळ्या गोष्टी सुरुवात करायला लागतो. मागच्या गोष्टी त्याच्या एवढ्या क्षुल्लक वाटायला लागतात की त्याला वाटायला लागतं की यार काय करत होतो मी वगैरे वगैरे. म्हणजे हे आपलं आयुष्य असतं आणि बऱ्याचदा आपल्या पण आयुष्यामध्ये आपण छोट्या छोट्या गोष्टींना धरून बसलेलो असतो आणि आपली जी ग्रोथ असते ना ते आपण करत नसतो. प्रॉब्लेम सगळ्यांच्या आयुष्यात असतात, माझ्या पण आयुष्यामध्ये भरपूर प्रॉब्लेम्स आहेत. पण माझे ज्यावेळेस मित्र मला म्हणतात ना की काय बाबा तू राजा माणूस आहे, तू कुठल्या गोष्टीचा विचार करत नाही वगैरे वगैरे, पण मुळात तसं काय नाही आहे. माझ्या आयुष्यामध्ये ना मी शिकत राहतो, ग्रोथ करत राहतो आणि ती गोष्ट माझ्या आयुष्यामध्ये सगळ्यात भारी गोष्ट आहे. आणि ज्यावेळेस आपण शिकत असतो, ज्यावेळेस आपण एक लर्निंग फेजमध्ये असतो ना, त्यावेळेस हे जे छोटे छोटे प्रॉब्लेम्स असतात ना ते कुठल्या कोपऱ्यात जाऊन बसतात हे आपल्याला पण नाही लक्षात येत. आपण फक्त स्वतःकडे लक्ष द्यायचं असतं, स्वतःला बेटर बनवण्यामध्ये, स्वतःचं बेस्ट व्हर्जन अचीव करण्यामध्ये आपण प्रयत्न करायचे असतात. आणि ज्यावेळेस आपण ह्या प्रोसेसमध्ये असतो ना त्यावेळेस आपल्या आजूबाजूला कितीही प्रॉब्लेम असले ना तर आपल्याला त्या गोष्टींचा जास्त फरक नाही पडत. म्हणजे ते प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात अशातला विषय नाही आहे, पण आपण त्या प्रॉब्लेमला सोडून पुढे सरकत असतो आयुष्यामध्ये, त्यांना जास्त व्हॅल्यू नाही देत. आपण स्वतः मोठे होत जातो आणि ते प्रॉब्लेम छोटे होत जातात आणि नंतर आपल्याला ते दिसतच नाहीत. त्याच्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये आपण ग्रोथ करत राहणं, शिकत राहणं हे खूप महत्त्वाचं असतं. पण मुळामध्ये आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला हे करता येत नाही. आपल्याला एखादा व्यक्ती एखादी गोष्ट बोललेला असतो, आपण त्याचा बदला घेण्याच्या भूमिकेमध्ये आयुष्यातले बरेच वर्ष घालवतो. त्यानं मला असं बोलायला त्याला दाखवतो मी एक दिवस कसं असते. मग तो व्यक्ती आपल्याला दिसलं की आपले सगळे इमोशन्स जागे होतात, बदलाची भावना येते वगैरे वगैरे सगळ्या गोष्टी. आणि तशा पद्धतीने आपण शांतरित्या स्थिररित्या आयुष्य जगू नाही शकत. कारण आपल्या मनामध्ये जर अशा प्रकारचे विचार असतील तर आपल्याला शांती नाही मिळत. त्याच्यामुळे पहिल्यांदा स्थिर व्हायचं, शांत व्हायचं, आयुष्य सुंदररित्या जगायचं आणि मग अशा प्रॉब्लेम्स असतील ना ते आपल्या जवळ पण नाहीत येत. त्याच्यामुळे आयुष्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा स्थिरतेकडे लक्ष द्यायचं की ती स्थिरता कुठून भेटेल. म्हणजे कोणी आपल्याला हलवलं नाही पाहिजे आपल्या आयुष्यामधून, आपल्याला कोणी टॉर्चर नाही केलं पाहिजे, आपल्याला कोणी जास्त बोललं नाही पाहिजे, बोललं तरी आपल्याला त्या गोष्टीचा जास्त फरक नाही पडला पाहिजे. जर आपण त्याला रिस्पॉन्ड करत असू, त्याला रिॲक्ट करत असू ना, तर आपण कुठून ना कुठून त्याची गुलामी करत असतो. त्याच्यामुळे ह्या आयुष्यामध्ये गोष्टी करायच्या नसतात, आपण फक्त आपल्या ग्रोथकडे लक्ष द्यायचं असतं. आणि ज्यावेळेस आपण ह्या प्रोसेसमध्ये असतो ना, इतका आनंद मिळतो ना आयुष्य जगताना, सांगायची गोष्टच नाही. आज जर तुम्ही संताची उदाहरणं घेतलात तर त्यांच्या आयुष्यामध्ये भरपूर प्रॉब्लेम्स होते. सगळा समाज त्यांच्या अगेन्स्ट आहे, सगळी सोसायटी त्यांना शिव्या देते, त्यांच्यावर दगडफेक करते, पण ते ग्रोथ करतायत, सेल्फ ग्रोथ करतायत आणि ते त्या गोष्टीमध्ये एवढे गुंतलेले आहेत ना, म्हणजे एकीकडून त्यांना त्रास होतोय आणि दुसरीकडून तो माणूस अभंग लिहितोय, देवाचं गुणगान करतोय. पॅरलली गोष्टी घडतायत. म्हणजे आपल्या आयुष्यामध्ये आपण स्वतःकडे बघणं, स्वतः शिकत राहणं हे किती महत्त्वाचं असतं हे आपल्याला त्या गोष्टीकडे बघून लक्षात यायला लागतं. आपण आजपर्यंत एक गोष्ट ऐकत आलेलो असतो की वाचाल तर वाचाल, पण त्या वाक्याचा मूळ अर्थ आपल्याला लक्षात येत नसतो. म्हणजे आपल्या आयुष्यामध्ये ज्ञान किती महत्त्वाचं आहे हे नंतर लक्षात यायला लागतं. ज्यावेळेस आपण ॲक्च्युअलमध्ये शिकायला लागतो ना त्यावेळेस ह्या माझ्या बाकीच्या गोष्टी असतात ज्या आपलं डोकं खातात, एनर्जी खातात, आपला वेळ खातात, आपल्याला दुःखी करतात, त्या आपल्या जवळच येत नाहीत. त्याच्यामुळे ना हे समजून घेणं खूप महत्त्वाचं असतं की आपल्या आयुष्यामध्ये आपण सतत लर्निंग ॲटिट्यूडमध्ये असणं खूप गरजेचं आहे. आणि ज्यावेळेस आपण असं जगायला लागतो ना त्यावेळेसच मग आपल्या आयुष्यामध्ये ॲक्च्युअलमध्ये आपल्याला आनंद मिळत असतो. छोट्या मोठ्या गोष्टी आपल्यावर असर करतच नाहीत. आणि जे मी प्रॅक्टिकली जगतोय सगळ्या गोष्टी म्हणून तुमच्याशी मी शेअर करतोय. I hope की आज माझ्याकडून तुम्हाला बऱ्यापैकी ऐकायला मिळालं असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तुमच्या जर काय अशा काय प्रतिक्रिया असतील ना तर त्या मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. Thank you so much for watching this video. God bless you. Bye.